मंडळी, मी आहे Pramod Khare. तुम्ही पाहतात आपलं चॅनल मी Maze Ani Tumhi. मंडळी, आत्ता सध्या काजूचा सीझन चालू आहे आणि काजू हा आता आपल्याला सर्वसामान्यांच्या आवाक्यामध्ये अजूनही नाही आहे, पण तरीसुद्धा सर्वसामान्यांच्या दृष्टीने एक एक्झॉटिक अशा प्रकारचं प्रॉडक्ट आहे. तर बाजारात मिळणारे हे काजू आपल्यापर्यंत यायला काय होतं, ते कारखान्यात त्याची प्रोसेस कशी होती, याच्यासाठी आपण आलेलो आहोत तळवडे, तालुका सावंतवाडी इथल्या श्यामसुंदर रेडकर यांच्या काजू कारखान्यामध्ये. मंडळी, हे आहेत तळवड्यातले श्यामसुंदर रेडकर, तळवडा, तालुका सावंतवाडी. आम्ही आत्ता त्यांच्या काजूच्या कारखान्यामध्ये आलेलो आहोत. आता ह्याच्यापुढे ते आपल्याला सगळी माहिती देतील. प्रथम काजू हे बागायतदारांकडून काजूच्या बिया, हे बघा या खाली दिसत आहेत, या अशा स्वरूपाच्या असतात, या यांच्या कारखान्यात येतात आणि त्यानंतर ते ह्या बिया वाळवतात आणि वाळवल्यानंतर मग त्या पुढे प्रोसेसिंगला जातात. तर रेडकर साहेब, आता पुढची प्रोसेसिंग काय असते?
इथून काजू वाळवून आणल्याच्यानंतर तीन दिवस आम्ही थंड करण्यासाठी देतो. नंतर हे आम्ही हे बॉईलमध्ये भरतो.
हां,
हा तीनशे वीसचा बॉईल आहे, पण याच्यात साडे तीनशे टक्क्यात काजू आतमध्ये राहतात.
अच्छा, हा बॉयलर आहे, साडेतीनशे किलो काजू ह्याच्यात राहतात.
हा बॉयलर आहे, राहतात राहतात हे बॉईल केले आहेत.
अच्छा, मग हे बॉईल केले जातात. हां
तर आता याच्यात आम्ही टीम करतो तयार.
हां
टीम केल्याच्यानंतर तो घड्याळाप्रमाणे एकशे वीसप्रमाणे म्हणजे आपल्याला कशी पाहिजे त्याप्रमाणे आम्ही देतो.
हां या हा हा बॉयलर आहे, याच्यामध्ये स्टीम केली जाते, ती स्टीम इकडे येते आणि त्या ज्या काजूच्या आतमध्ये बिया ठेवलेल्या असतात त्यांना ती बॉईल केले जाते.
हा बॉयलर आहे, टीम बॉईल बॉईल केली जाते.
अच्छा, आणि हे एक अच्छा एकशे वीस डिग्री वरती जी स्टीम होते ती दिली जाते.
त्याला एकशे वीसची टीम आम्ही देतो, टेम्परेचरमध्ये देतो.
आणि हे जे बिया पडलेत ह्या काय बॉईल केलेल्या आहेत का?
हे बॉईल केलेले सगळे बिया आहेत.
अच्छा, आता मगाशी आपण ज्या बॉईल केलेल्या बिया बघितल्या त्या ह्या इथे ह्या अशा आहेत, त्या साठवणूक केलेल्या आहेत आणि ह्या एक दिवस हे थंड करण्यासाठी ठेवल्या जातात आणि या थंड केल्यानंतर पुढे मग त्यांचं प्रोसेसिंग होतं आहे. आता त्या फोडल्या जातात. हे जे यंत्र आहे हे यंत्र कुडाळच्या इंडस्ट्रीयल एरियामध्ये हे तयार होतं. एका तासात साधारणपणाने बावीस किलो ना, हां बावीस ते पंचवीस किलो बिया फोडल्या जातात. हे बघा, या वरती अशा या बिया टाकलेल्या आहेत ह्याच्यात.
हे बघा, याच्यात ह्या बिया टाकलेल्या आहेत, ह्या इथून खाली येतात आणि ह्या यंत्राद्वारे या बिया या फोडल्या जातात. इथे चार यंत्र लावलेली आहेत. जसं लोड असेल त्याप्रमाणे ही पाच यंत्र आहेत. हे पाच यंत्र लोड असेल त्याप्रमाणे काम करतात. या फोडलेल्या ज्या बिया आहेत ह्या बिया इथे येतात आणि या ह्या ज्या स्त्रिया आहेत ह्या आजूबाजूच्या ठिकाणाहून आलेल्या आहेत, त्या हे वेगळे करतात. या फोडलेल्या बिया आहेत त्याच्यापासून हे काजूचे गर हे वेगळे केले जातात. आता इथे एक यंत्र देखील आहे.
ऑटोमॅटिक
हे जे यंत्र आहे हे ऑटोमॅटिक यंत्र आहे. याच्यामध्ये एकदा बिया टाकल्या तिकडे की त्या फोडल्या जाऊन त्यातनं गर वेगळे होतात, त्यांची प्रतवारी वेगळी होते, टरफलं एका बाजूला पडतात आणि अशा रीतीने हे सगळं तयार माल आपल्याला मिळतो. पण आत्ता सध्या इथे मनुष्यबळ आहे आणि एवढं काही लोड नाही आहे, त्यामुळे हे काम मॅन्युअली चाललेलं आहे. आता हे रेडकर साहेब, हा आपण त्यांच्या गोडाऊनमध्ये आलेलो आहोत. हा तयार झालेला माल आहे. हा कसा काय आहे बघा, दाखवा जरा.
दाखवतो. हे आता ह्याच्यामध्ये आम्ही डायरमध्ये भरतो.
हां, हे ड्रायर आहेत. या ड्रायरमध्ये त्या बिया काढल्या जातात.
या डायरमध्ये एकदम तसा गर गर
गर जे असतात ते गर या ड्रायरमध्ये टाकून,
हे जवळजवळ नऊ ते दहा तास लावतो रात्रभर असं.
अच्छा, नऊ ते दहा तास याच्यात ठेवून हे काय सुकवले जातात.
आणि याच्यामुळे आता सुकवलं म्हणजे एकदम इझी सोलायला येते बघा.
हां, हे बघा, हे सहजगत्या याचं साल निघून येतं.
हा एकदम सहज सहज निघून येतो असं असं.
बरोबर.
हे जवळजवळ नऊ ते दहा तास लागतो याच्यामध्ये.
ते ड्रम रोस्टेड म्हणतात ते हेच का?
नाही, हे ड्रम हे डायरमध्ये ड्रम रोस्टर ते आगीतून हे करतात, त्याच्यामुळे नुकसान बरंच होतं.
हे ड्रायरमधले. अच्छा अच्छा अच्छा, ते वेगळी, ती वेगळी प्रोसेस आहे.
ती जुनी जुनी ती जुनी प्रोसिजर होती, ही आता नवीन प्रोसिजर नवीन प्रोसिजर आहे ते.
अच्छा, हां, ही आता नवीन प्रोसिजर आहे. अच्छा,
हे काढल्याच्या नंतर त्याचे मग दहा दहा किलोच्या हे गोण्या बनवतात. अच्छा,
ते पूर्णपणे वाळले की ह्या अशा ह्या दहा दहा किलोच्या पॅकिंग तयार केलं जातं.
अशी गोण्या बनवतात दहा दहा किलो.
आता हे सालासकट आहेत.
होल हे साला हे जरा होलसेलमध्ये आम्ही पाठवतो.
हां, हे होलसेलमध्ये पाठवले जाणारे काजूगर आहेत.
होलसेलमध्ये डीलरला वगैरे डीलरला वगैरे देतो.
डीलरना डायरेक्ट जातात ते.
आणि हे पॉलिश केलेलं आहे.
आणि हे पॉलिश केलेले काजू आहेत. हे काजूंना पॉलिश केलं जातं, ते स्वच्छ सफेद होतात आणि आपल्याला बाजारात जे मिळतात काजू तयार ते हे काजू आहेत. हा इथे हा बघा, हा तुकडा काजू आहे आणि हे हा पण तुकडा आहे.
वेगवेगळे तुकडा पाकळी वेगवेगळे असे लहान तुकडा मोठा तुकडा.
तुकडा, पाकळी, लहान तुकडा, मोठा तुकडा, हे अखंड, ही परत पाकळी आहे. हे अखंड काजू हे तयार झालेले आहेत.
हा एकदम कणी म्हणून येतो.
आणि ही जी काजू कणी म्हणून जी येते, जी हां चॉकलेट बनवण्यामध्ये किंवा हॉटेल्समध्ये ग्रेव्ही बनवतात, त्या ग्रेव्हींना लागणारी ती याच्यामधून ही बनली जाते.
चॉकलेट मिकलेट बनवणे, तर तुकडा बनवण्याची आपण ग्रेडर करतो ना, ग्रेडर, तर ग्रेडरचं दाखवतो.
हां,
ह्याच्यामध्ये एक ग्रेडर लहान मोठा घर येतो.
आता हा ग्रेडर आहे.
हां,
मगाशी आपण जे ग्रेड केलेले काजू बघितले ते सगळे इथून याच्यातून इथे टाकले जातात ह्याच्यात, आणि ते खाली पडून मग इथे ग्रेडनुसार ते सेपरेट केले जातात.
वन एटी, दोनशे दहा, तीनशे वीस, चारशे अशी ग्रेड प्रत्येकाची अशी ग्रेड याच्यातून याच्यातून हे ग्रेडनुसार.
हां हां ग्रेडनुसार त्यांचे मापं आहेत, त्यानुसार हे काजू हे ग्रेडिंग केलं जातं आणि हे इथे आपल्याला मिळतात आणि मग ते सेपरेट करून पॅकिंग केलं जातं. तर मित्रांनो, हे युनिट त्यांनी बनवलेलं आहे.
आणि ही कणी करणार, कणी बनवायची कशी
हां, ही कणी बनवण्याची मशीन आहे.
कणीची म्हणजे बारीक कणी, तुकड्यापासून कणी.
तुकड्यापासून ह्याची कणी तयार होते आणि ही कणी देखील बाजारात चांगल्या किमतीला विकली जाते.
जे साल आपण काढतो बघा ते खराब जाते,
हां, आता जे ह्या काजूंचे जे साल निघतं आतलं, हां हे बघा, आता हे आपल्याला रेडकर साहेब दाखवतील.
म्हणजे हे साल बघा दाखवतो,
हे बघा,
हे असं साल जे येतं
हे झालं. हे जे साल आपण सोलतो आपण ते खाताना टाकून देतो.
हे आपण खा खाताना टाकू, पण हे पण साल जवळजवळ पंचवीस रुपयाप्रमाणे जातं.
हां, पण जे हे याला हस्क असं म्हणतात.
हे पंचवीस रुपयाप्रमाणे रेटप्रमाणे जातं
किती? हां, रेटप्रमाणे हे पंचवीस रुपये किलोप्रमाणे साधारणपणाने हे जातं आणि हे कातामध्ये वापरलं जातं.
जातं जातं. म्हणजे साधारण सांगायचं म्हणजे काजूचा उपयोग जवळजवळ नारळाच्या झाडाप्रमाणे जसा होतो तसं प्रत्येक गोष्ट याची उपयोगी येते, कुठली नाही ते.
हां, प्रत्येक गोष्ट. आता जे बाहेरचं जे टर्फल असतं त्याचा काय उपयोग आहे?
आणि बाहेरचे जे टर्पल आहे ते ऑइलसाठी येतं, म्हणजे साधारण मुंबईमध्ये बोटीला लागतं ते, त्याचं ऑइल जे आहे ते बोटीला काढलं जातं, ते पण आता जवळजवळ त्याचे बारा ते तेरा रुपये किलोने जातं, म्हणजे ते पण वेस्ट जात नाही, त्याचा पण उपयोग होतो.
हां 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 हां
म्हणजे काजूचा काजू हा प्रत्येक गोष्टीचा उपयोग होतो, कुठली खराब जात नाही.
अच्छा, म्हणजे प्रत्येक गोष्टीचा उपयोग होतो काजूच्या. आता ही आपण काजूची बी बघितली. काजूच्या बोंडापासून गोव्यामध्ये फेणी नावाची दारू बनवली जाते, त्यामुळे ते बोंडसुद्धा फुकट जात नाही.
हां,
समजलं का? मग नारळाप्रमाणे काजूच्या प्रत्येक भागाचा हा उपयोग होतो.
परत दुसरी गोष्ट, एकदम आमच्याकडे एकदम खराब कुसका जरी माल असला, एकदम कुसका नाशिकवरचा, तर तो सुद्धा काजूगर आम्हाला दहा रुपये किलोप्रमाणे आमचा जातो आणि तो सुद्धा गुटखामध्ये वापरतात.
हां, होय का? अच्छा अच्छा, गुटख्यामध्ये वापरतात.
हां, तो पण हा गुटखामध्ये.
अरे वा, म्हणजे काय,
म्हणजे असं आम्ही विचारतो ते असं वापरतात, ते साल कुठे वापरतात, असं झालं.
हां, बरोबर आहे.
म्हणजे ए टू झेड कुठलाही प्रत्येक गोष्ट येते.
प्रत्येक गोष्ट, हां,
फक्त आर्थिक मंदी असल्यामुळे हे असं झालं, बाकी नाही तर सगळ्याचा सगळा व्यवस्थित होतो.
बरोबर आहे. आर्थिक मंदीमुळे जरा हा व्यवसायाला थोडी मंदी आहे. बरं, मला सांगा, आता नवीन माणसाने हा व्यवसाय सुरू करायचा झाला तर तुम्ही हा सुरू करताना काय म्हणजे वाप कसा सुरू केलात?
हा मी आता सुरू करताना कसा माझा पहिला बिझनेस वेगळा होता, तो काही बिझनेस माझा हलकावला, त्याच्यामुळे मी ह्या बिझनेसमध्ये वळलो. कारण मग दुसऱ्याकडे मी कुडाचे पाटील एम I D सीमध्ये संजय पाटील म्हणून एक मोठे उद्योजक होते, त्यांच्या मार्गदर्शनाला मी धंदा केला.
हं. हां.
कारण माझा पहिला दुसरा खाताचा म्हणा व्यवसाय, त्याच्या मी बराच मागा खालवलेलो, म्हणजे त्याच्यामुळे मी त्यांनी मला तू कटिंग माझा जॉब करशील का मला विचारले, तर म्हटलं एक दोन दिवस तुझ्याकडे येऊन मी बघतो, तुझ्याकडे काम करतो.
हं.
थोडे दिवस त्याच्याकडे काम केलं आणि त्यांच्यानी मला स्वतःचा एकशे ऐंशी किलोचा बॉयलर मला दिला, त्यांनी स्वतःचा डायरेक्ट पंचवीस किलोचा दिला आणि त्याची मी रोज तीनशे किलो कटिंग करून द्यायचो.
हां. हां. अच्छा.
म्हणजे लेबर जॉब त्यावेळी तीन रुपये लेबर जॉब होता माझा, म्हणजे किलोला तीन रुपये याप्रमाणे मी त्यावेळी केलेले आहे ते.
अच्छा अच्छा. हां, बरोबर.
आणि त्याच्यातून मला मार्गदर्शन मला मिळालं. त्याच्यानंतर मी त्याच्या जवळजवळ दोन ते तीन वर्ष काम केलं. तर नंतर म्हणाला तो म्हणाला ना आता मला एवढं मला गिऱ्हाईक नाही, तर मी तुझा माल देत नाही. बरं तो स्वतः मला तू स्वतः कर, काहीतरी कर.
हां,
तर मी म्हटलं माझ्याकडे गिऱ्हाईक नाही, मी एवढा नाही एवढे का माझ्याकडे पैसे नाही का, तू कर, तुला काय गरज भासली तर मी आहे ना, तू कर, फक्त पाण्यात उडी दे फार, पोहता तुला यायला पाहिजे.
बरोबर.
नंतर मी ते स्वतः स्वतः केलं.
बरोबर.
पहिलं पाचशे किलो मी स्वतः काजू खरेदी केली आणि विकायचं म्हणजे याच्याकडे जे विक त्याच्याकडे, तर काही काही लोक आमचा आम्हाला म्हणजे सावंतवाडी विकायचो, वेंगुर्ला, कुडा, पण हे गुजराती राजपुरोहितवाले आम्हाला जवळ करेना, म्हणजे हे एवढ्याला दे त्याच्यात मी पैसा परत थोडाफार घालवला, हे केलं.
हां. हां.
त्याच्यानंतर हळूहळू त्याच्या स्थिर आता राह राहायलाच पाहिजे म्हणून मी पाटीलच्या सान्निध्यात राहिल्यामुळे त्याच्याबरोबर मुंबईला पण मी फिरलेलो, गोव्याला फिरलो.
हां. अच्छा अच्छा.
त्याच्याने मग म्हणजे थोडी थोडी बोलायला मी शिकलो आधी मेन म्हणजे तर मी
बरोबर आहे. पण मग ह्याला काही सरकारचं काही अर्थसहाय्य मिळतं का?
अर्थसहाय्य मिळालं. त्याच्यानंतर हळूहळू पाचशे किलो फोडले. त्याच्यानंतर हळूहळू मी गिरायकी केली. गिरायकी केल्यानंतर बँक लोन केलं आणि बँक लोन केल्यामुळे मला जरा हे जरा म्हणजे माझा व्यवस्थित धंदा सुरळीत झाला, असं झालं.
हां. ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद तुमची अत्यंत चांगली आणि उपयुक्त माहिती दिल्याबद्दल. तेव्हा मंडळी, हे होते श्यामसुंदर रेडकर, तळवडा, तालुका सावंतवाडी इथले काजू कारखानदार. मंडळी, ही सगळी तुम्ही माहिती तुम्हाला मी दाखवली. ज्यांना कोणाला इंटरेस्ट असेल त्यांनी या व्यवसायात पडायला काही हरकत नाही, फक्त कठोर मेहनत, त्याला पर्याय नाही आहे. तेव्हा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा मित्रमंडळींच्यात आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.